Hi friend, good morning. कशा आहात सर्वजण? आणि सकाळचा आज ना एक जोक सांगते तुम्हाला. काय आज सुरुवात आपण इथून करूयात. ही क्लिप घेऊन बसायचं कारण माहिती आहे का, आज ना सकाळी म्हणजे मी आंघोळ वगैरे करून आले आणि मी केस धुतले होते. तर मी बाथरूममधून येताही हा क्लिप असं केसांना केस वगैरे गुंडळून वरती असं लावला होता आणि बाहेर आल्यावरती ना हा क्लिप काढला आणि इथे ना असा तो आता पडला खाली, इथे ना असा पडद्याला लावून टाकला आणि त्याच्यानंतर केस वगैरे पुसले. आणि मी हे विसरून गेले की तो छोटा <laughs> क्लिप होता ना तो मी इथे असं लावून ठेवलेला आहे, तर तो माझ्या ना लक्षातूनच गेला. आणि मिस्टर कपडे इस्त्री करत होते. मी सगळीकडे शोधते शोधते तर मला ना तो काय क्लिप सापडे ना, त्याच्यामुळे ना मी एकदम भडकले सगळ्यांच्यावरती. भक्तीला ओरडले, गौरांगला ओरडले, माझा क्लिप अरे तुटला असेल म्हणून तू फेकला असेल, इथून उचलून ठेवला असेल. मिस्टरांना पण बोलले, भक्तीला बोलले, गौरांगला बोलले. सगळ्यांनी बिचाऱ्यांनी माझं बोलणं ऐकून घेतलं. मला वाटतं एक 2-3 मिनटं माझं लेक्चर सगळ्यांनी ऐकून घेतलं. आणि पुन्हा ना माझ्या लक्षात म्हणजे लक्षात आलं नाही, मी परत ना इथे आले, कपाटच्या इथे आले आणि असं मागं टेकले. इथे असं टेकल्यानंतर मागे मला टोचलं. मागे काय, पडद्याच्या मागे काय बघते तर तो क्लिप. आणि क्लिप सापडल्यानंतर मी जे 2 ते 3 मिनटं जे सगळ्यांना ओरडले होते ना, त्याच्या दुप्पट तिप्पट वेळ सगळ्यांनी माझ्यावरती, तिघांनी मिळून माझ्यावरती फायरिंग केली. आणि मला ते गप्पपणे ऐकून घ्यावं लागलं, कारण की चूक माझी होती. आणि त्याच्यानंतर मी स्वतःवरती इतकं माझं मीच हसत होते की यार मी तर आत्ता सत्ताच ठेवला होता इथे आणि एवढ्यात विसरून पण गेले. फक्त मी केस पुसले आणि असे वरती हे केले टॉवेलनी. तेवढ्या वेळेमध्ये ना माझ्या डोक्यामध्ये आज चक्र चाललं होतं की आज व्हिडिओ कोणता बनवायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, काय बोलायचं आहे, काय टायटल द्यायचं आहे, कुठे जायचं आहे, हे सगळं ना चाललं होतं. आणि त्याच्या ह्याच्यात हा गोंधळ माझ्याकडून झाला.
तर मग म्हटलं थोडं हसून घेतलं, अजून पण केस ओले आहेत, थोडं हसून घेतलं आणि मग म्हटलं चला आता हे झाले ना माझ्याबरोबर, तर तुम्हाला पण सांगितलं पाहिजे की असा गोंधळ जर तुमच्याबरोबर पण होत असेल ना, एखादी वस्तू तुम्ही स्वतःच एका ठिकाणी ठेवता आणि तुम्हाला सापडतच नाही बराच वेळ, आणि थोड्या वेळानं मग आठवतं की अरे यार इथेच होती आणि मी इथून तर 10 वेळा फिरलो, असं होतंय का तुमच्या बरोबर? तर आज ना माझ्याबरोबर असं झालं आणि सकाळची सुरुवात माझी ना ही अशी झाली. तर आत्ता सकाळचे 9:30 वाजलेत. हा व्हिडिओ म्हटलं म्हणून मुद्दाम करूया म्हटलं की माझ्या बाबतीत पण असं होऊ शकतं. तर आजचा व्हिडिओ हा असाच होता, पण आपल्याला दुसरा पण व्हिडिओ करायचा आहे, तर त्याची पण तयारी करायची आहे. परत बघू कोण, माझ्या डोक्यात तर खूप सारं आयडियाज आहेत, पण कुठलं काय होतंय सक्सेस, कुठं जायचं होतंय हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये समजेल. फक्त असंच म्हटलं आज करू व्हिडिओ. तुमचा झाला का चहा नाश्ता? खूप सारे मेसेज मला आलेत, मी अजून थोडे मेसेज वाचले, थोडे वाचायचे आहे, थोड्यांना गुड मॉर्निंगचा रिप्लाय दिला आहे, थोड्यांना द्यायचे आहेत, खूप सारं. आणि सकाळची सुरुवात आत्ताच झाली. भक्ती स्कूलला की ती एकच क्लिप आहे ना, म्हणजे ती बसते केस धुतल्यानंतर, म्हणून मी ती तर असं झालं होतं. मस्त आहे की छान. अजून माझा नाश्ता व्हायचा आहे. तुमचं काय झालं असेल, आयता मिळत असेल तर आमच्या घरात काय आयता मिळत नाही, मलाच करावा लागतो. चला नाश्ता करते. तर असं करून दिवसाची सुरुवात. असं काय नाही, मी पण विसरू शकते नाही ना, असं थोडीच आहे मी का विसरणार नाही, मी परफेक्ट परफेक्ट नाही, मी पण विसरू शकते. शिव्या खाल्ल्यानंतर, ओरडा खाल्ल्यानंतर म्हटलं नाही रे बाबा, पहिलं स्वतः चेक करूया आणि मगच बाकीच्यांना बोललेलं बरं. मिस्टर तर भडकले, बाकीचं नाश्ता बिष्टा राहिला, क्लिप काय नंतर शोधता येत नाही काय, केस दुसऱ्यांना दोरीने बांध, ठेव बाजूला. म्हटलं सापडली मला, सापडली म्हटल्यावर ते हा स्वतःच ठेवायचं, दुसऱ्यांना ओरडायचं, असं झालं. तर कंटाळा आलाय मला आज बाहेर जाऊन व्हिडिओ वगैरे बनवायचा, खरंच आज मला कंटाळा आलाय, पण गेलंच पाहिजे. बरेच लोक माझ्या व्हिडिओची वाट पण बघत असतील, बघताय का? कमेंट करून सांगा व्हिडिओची वाट बघताय का? चला गुड मॉर्निंग सगळ्यांना, खूप मोठा गुड मॉर्निंग. मेसेजचा रिप्लाय दिला नाही म्हणून राग मानू नका.
वेळ भेटेल तसं देईनच. पहिला पोटाची पूजा करते, नवीन व्हिडिओची तयारी करते आणि मग रिप्लाय देते. सॉरी सगळ्यांना, आज ओरडा खाल्ला, मी ओरडा खाल्ला, पण मी पण ओरडले ना, त्याच्यामुळं त्यांना पण सॉरी. चला, बाय बाय. आणि पिल्लू, खास करून तुला सॉरी. एवढ्याच्यानं माझं ना येते काकी काकी करत आणि माझी क्लिप, माझी चूक, मीच ओरडले. <laughs> चला, बाय बाय.